कसबा बावडा kolhapur येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण खासदार राहुलजी गांधी यांच्या हस्ते चार ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता. स्वागतोत्सुक aamdar सतेज उर्फ bantipatil.
नुकत्याच प्रदर्शित केलेल्या बिग बॉसच्या प्रोमोमधून आपल्याला असं दिसत आहे की बिग बॉसच्या घरातून बाहेर पडलेल्या सर्व सदस्यांना बिग बॉसने पुन्हा एकदा घरामध्ये आमंत्रित केलेलं आहे. या निमित्ताने अरबाज सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये पुन्हा एकदा आला आहे. परंतु फॅमिली वीकमध्ये निक्की तांबोळीच्या आईने अरबाजबद्दल, त्याच्या एंगेजमेंटबद्दल बरेच खुलासे केले होते. यानंतर निक्कीने त्याचे सर्व सामान बिग बॉसला परत केले होते आणि आपली मैत्री संपली असं पूर्णपणे जाहीर केलं होतं. परंतु अरबाज घरी आल्यानंतर निक्कीची समजूत काढताना दिसत आहे. त्याने आल्यानंतर तिला उचलून घेतले आणि तिची समजूत काढताना तो दिसत आहे. त्यामुळे अरबाजला आता कितपत यश मिळतं, निक्की त्याने समजूत काढल्यानंतर त्यांचं नातं पुन्हाही घराबाहेर तसंच राहील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.